नमस्कार शेतकरी बंधूंनो, सनॲग्री_ईंडस्ट्रीज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण वसमत तालुक्यातील दारेफळ येथे आहोत. आपल्यासोबत युवा प्रगतशील शेतकरी श्री शिवाजी भालेराव आहेत. दादा, आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
87 88 36 76 67.
दादांनी सनॲग्री_ईंडस्ट्रीज छत्रपती संभाजीनगरचे MAUS 612 soybean पेरले होते. एकदा पेरणीची तारीख सांगा.
11.
हां, 11 जून.
हां, 11 जून.
हां, आणि हे बघा आता झाडांची क्वालिटी. किती शेंगा आहेत एका झाडाला?
247. आणि एकाला 237.
हां हां हे काही शेतकरी बांधवांना खोटेही वाटेल तर पूर्ण हे बघा. आणि एका एका झाडाला फुटवे किती आहेत?
कुठली 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8 ते 9.
8 ते 9.
बर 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 आणि मग पेरणी कशी केलेली होती?
टोकन.
टोकन पद्धतीने. बर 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 कसं वाटलं सोयाबीन?
सोयाबीन नंबर 1.
आमच्या युवा प्रयोगशील शेतकऱ्यांनी सनॲग्री_ईंडस्ट्रीज बियाणे क्षेत्रातील दर्जेदार आणि नामांकित कंपनी सोयाबीनचे यांनी जवळपास 8ही वाण लावलेले आहेत. 612 असेल किंवा 725 असेल, आंबा असेल, फुले संगम आहे, फुले दुर्वा आहे. कारण हा वसमतचा बेल्ट जवळपास सोयाबीनचा बेल्ट म्हणून महाराष्ट्रात ओळखला जातो. परभणी हिंगोली बेल्ट हा सोयाबीन बेल्ट म्हणून ओळखला जातो. तर RVSM 1135 पण त्यांनी पेरलेली आहे. त्यानंतर आंबा पेरलेली आहे. कसं वाटलं सनॲग्री_ईंडस्ट्रीजचे सोयाबीन?
नंबर 1 आहे सर.
नंबर 1. काय काय वैशिष्ट्य वाटले?
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी. याआधी पण तुम्ही सोयाबीनचा पेरा करत होते, इतक्या शेंगा पाहिल्या का झाडाला?
नाही.
बर बर आणि बोला.
बियाणे चांगलं होतं.
म्हणजे बियाण्यामध्ये भेसळ वगैरे काही नाही?
नाही.
ओरिजिनल बियाणं. बर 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 बाकी शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षी सोयाबीन कोणतं पेरायला पाहिजे?
सनॅग्रीच.
सन ॲग्रीचं कोणतं? 612 का?
612.
हां, आता काही शेतकरी म्हणतील मोठे झाडं तुम्ही शेतकऱ्याच्या हातात दिले तर तुम्ही प्रत्येक झाड तुम्हाला दाखवतो शेतकरी म्हणतो. आता इकडे हे हळदीच्या बिबोडवरील क्षेत्र घेतलेलं असल्यामुळं इकडे हाईट थोडी प्रत्येक सोयाबीनची वाढतेच. रोगास प्रतिकारक एक नंबर सोयाबीन आणि दर्जेदार बियाणं आहे. आता प्लॉट जवळपास म्हणजे हार्वेस्टिंगला आलेलाच आहे, आणखी 10 दिवसात हार्वेस्टिंग होईलच.